माझं नाव रेवणनाथ गणपत नवले आहे. मी इयत्ता नववी शिकतो व मला वयाच्या सहाव्या वर्षीपासून मूर्ती बनवायचा छंद लागला. मी आधी चित्र काढा काढणे ही ही कला अवगत केली आणि त्यानंतर चित्रातून मी मूर्ती घडवण्याचे काम चालू केले. पण मी ती मूर्ती पहिल्यांदा व साध्या शेतातील मातीतून घडवणे सुरू केली, पण ती काय एवढी म्हणजे बॅलन्स धरत नव्हती. पण नंतर मी पाचवी ते सहावीला गेलो तेव्हा मी स्वतः क कमवून माती आणायचा प्रयत्न केला. घरची परिस्थिती नसल्यामुळे मी स्वतः कमवायला जाऊन माती आण आणली व मी मातीचे काम चालू केले. शाडू माती यापासून मी मूर्ती बनवायला शिकलो. पण त्या त्यातून मी मूर्ती बनव बनवता बनवता मला खूप नंतर ट्रेस यायला लागला. आणि नंतर मी कलर कलरिंग मला येत नव्हती, मग मी कलरिंग शिकलो. पण ती मूर्ती मी एवढी खास कलर देऊ नाही शिकलो शकलो. पण ती मूर्ती मी कसं तरी कलर द्यायचो. नंतर मला हळूहळू पाहून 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 शिकलो. पण मला गायडन्स करायला कोणी नसल्याने मला ते अजून जमत नव्हतं. पण आत्ता मला नववीला गेल्यानंतर थोडं जास्त जमायला लागलं. त्यानंतर मी आत्ता कलर द्यायचं पूर्ण शिकलेलं आहे. डार्क टू लाईट आणि सगळं मला जमतं. पण आता उणीव भासते ती स्प्रेची. स्प्रे स्प्रे मशीन असलं असले तर चांगले चांगला कलर आणि चांगली शेडिंग जमते. पण ते घरच्या नाजूक परिस्थितीमुळे मला स्प्रे आणता येत नाही व स्प्रेनी कलर देता येत नाही.
तू या मूर्त्या कशा बनवतो? कुठल्या कुठल्या मूर्त्या बनवल्या, कशाने बनवल्या तू नेमकी?
या मूर्ती मी हाताने बनवतो व साचा कुठलाही साचा न वापरता ही मूर्ती मी बनवतो. शाडू मातीची ही मूर्ती मी एक एक ते पाच दिवसात बनवतो. जास्तीत जास्त पाच ते एक महिना दीड महिना मला एक मूर्ती दीड महिना जाते मोठी. तर शाळेचं काम पाहून ही मी दीड महिन्यात शिवाजी महाराजांची मूर्ती बनवली होती. परत कानिफनाथांची मूर्ती मी पंधरा दिवसात बनवली होती. गणपती मला साधारणतः पाच ते सहा दिवस लागते. देवीची मूर्ती मी पंधरा दिवसात बनवली होती आणि इतरही रामललांची अयोध्येची मूर्ती मी पंधरा ते दीड महिना लागला होता बनवायला आणि आता मी इतरही मूर्ती करतो.
ही मूर्ती बनवलेली आहे, काय नेमकी साकारलंय तू यामध्ये?
मी यातून बैलगाडा शर्यत ही साकारण्याची साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी दिवाळीच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये जेव्हा आमच्या आत्तीच्या इथे गेलतो तेव्हा मी त्यांच्या इथं बैलगाडीचा अभ्यास केला आणि त्यांच्या इथं बैलगाडी होती, त्यामुळे तिथं मी जास्त दिवस थांबलो आणि बैल पाहून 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 त्याचं स्केच स्केच माझ्या मनात ठेवला आणि त्यानंतर इकडे येऊन डायरेक्टली मी बैलगाडा शर्यत गणपती बनवला आणि तो बैलगाडा शर्यत गणपती सगळ्यांनाही आवडला.
ती माती तू कशी आणली? आता ब- बनवली मूर्ती, माती तू हलाखीची परिस्थिती, मग कशी आणली तू?
मी माती ही आत्ता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांच्या आधी कला कॉम्पिटिशन म्हणजे जलजीवन मिशन होतं, त्यातून माझा दुसरा नंबर आला आणि त्यात रोख रकमेचं हजार रुपयाचं बक्षीस मिळालं. त्यातून मी सातशे रुपयाची माती आणली.